काय झालं? काय झालं?
काय नाही.
असं जवळ ये ना, लांब कम चालले?
बरी आहे, बोल.
अगं जवळ ये.
नाही, राहू द्या.
काय होतं तुला? अगं तुझा नवरा आहे मी. हा, उलट तो जवळ यायला पाहिजे माझ्या. हा? काय होतं सांग बरं मला.
नाही, काय नाही होत म्हणलं ना तुम्हाला मी.
मी जवळ आली की तुझी लांब जातेस, काय भानगड काय बरं तुझी, सांग बरं. हा?
काय नाही म्हणलं मी तुम्हाला.
संसार करायचा नाही का आपल्याला?
मी तसं काय म्हणलं का?
मग तू अशी लांब का पळतेस?
माझा मूड खराब आहे.
रोज रोज?
आता हाय येत आहे.
हे बघ, तसं नसतंय. काय होतं तुला?
काय नाही.
हा?
काय नाही.
अगं तू माझ्या लग्नाची बायको आहेस. हा, उलट मी तुझ्या जवळ आलेस तुला बरं वाटायला पाहिजे.
माझा मूड खराब आहे, मी सांगितलं ना.
काय होतं सांग बरं मला तू प्लीज.
लांब व्हा म्हणलं ना तुम्हाला.
ए ए, असं नाही चालायचं. हं? या अलीकडे.
तुम्हाला नाही सांगितलेलं समजतं का? लांब व्हा सांगितलेलं समजत नाही का?
तुझा काय प्रॉब्लेम आहे रे? हा, सगळेजण मूडचेच बघा आपापल्या, आमचा कोणी विचारच करणार का? बाजरी चवळ झाकलंय का?
हा. बाबा, हिला काय झालं? अगो बाय, देवा लागेल हिला कधी का काय?
बघ बरं आहे.
अगो बाई, धर, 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 काय होतं बाई? काय शिसारी लागली काय? अगं धर पाणी धर. बरं झालं रे बाबड्या, बरं झालं. तिला उत्साह आणावं लागन गोडधड खायला. वखती बघ.
काय झालंय नेमकं?
तिला शिसारी लागली न काय झाली आता? होशी ना तू पोराचा बाप, काय होशील? तुला एवढं कळत नाही काय रे? बघ आता तिचं किती हाल होत्यात. बाबा हिला चिचा बिचा द्यावा लागते ना बाबा खायला, माती पेन्सिल काही खाईन बाबा. आता ही तिला काय बी खाऊ वाटन आता. चल बाई, बरं घरात चल. होय गो बाई, आता ना फळफळा खा बरं का बाई. चल घरात बरं का. आता जरा काळजी घे जीवाची बी तू. बरं झालं मला नातू होय, मग आपली बसून राहीन आता नातू झाला.
अहो आत्या, मी रात्रीचा शिळा भात खाल्ला होता तेव्हा मला उलट्या झाल्या या.
हा मग अगो बाई, अशी कसं ग इतक्या वाढू?
मग काय काय तुमचं?
अरे देवा, काय म्हणती अशी काय बोलती?
गपच आई, तुझं आपलं गडबडच गडबड, कोण्या गोष्टीमध्ये काय कळत नाही काय नाही, कोण्या शब्दाचा काय बी अर्थ काढते कोण्या.
हा मग मस्त हुशार आहे तू बी.
हो बस इथं.
हा काही सांगतो तू. हा असं असतं का? तुझ्या बराबरीच्या पोरांना पोरं झाल्यात आणि तू म्हणतो नाही होणार. मलाच काय कळना काय भानगड आहे तुमच्याशी.
आई असं 6 महिने काय, असं अख्खं आयुष्य जरी गेलं ना तर काहीच होत नसते बघ.
हा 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 असं कुठं होईन रे? असं कसं म्हणतो रे तू? एक हातात दोन हात कशा कशासाठी केल्यात? चार हात होऊन दे ना, सहा हात झालंच पाहिजे.
चल तुला तिकडे सांगतो काय झालंय ते, उठ.
म्हणजे नेमकं काय होतं मला आधीच सांग.
चल तिकडे तुला सांगतो, इथं नाही बोलता येत.
बर चल चल सांग बरं, बघू ते काय होतंय ती. अरे काय भानगड आहे नेमकी मला सांग तरी.
आता तुला सांगतो आई, 6 महिने झाले लग्न होऊन, पण तिनं मला आणखी जवळ येऊ दिलं नाही.
हा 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 काय बी सांगतो अरे, लोक म्हणते ना असाच कठाळ्या का काय हो, काय खरंय मग तुझं नेमकं काय होतंय तरी काय तुम्हाला सांग तरी मला.
आता तुला काय खोटं सांगालो का मी?
अरे मग लगेच तिचे आई बाप घेऊ बोलून आणि देऊ सोडचिट्टी करून, कायला सांभाळायची ती?
चल बरं मग तू बघ काय असेल ते.
हा कायला तसला ओरटो मग सांभाळायचा घेण्या देण्याचा, खायला ना पियाला ना डोळा डोळा वासाया. बघ बरं तिच्याकडं काय करते घरात, बघ तिच्याकडे आता.
काय करायला रे? हा हा
तुम्हाला शिस्तीत सांगते सोडा, शिस्तीत सांगते सोडा.
नाही सोडणार.
नाही सोडणार म्हणजे मागवा, लवकर मागवा.
काय मागवा?
मी तुम्हाला सांगते, बरं झालं माझं नवरा आहे, मागवा.
तुझा नवरा आहे मी.
मला नका सांगू, मागवा.
ए गप, आडू नको, आडू नको मोठ्यानं, आडू नको.
आरडू नको नाही, मागवा मागवा.
सरक.
हा माग, हा माग, हा माग.
काय काय काय?
मी तुम्हाला सांगते बरं का, सोडा मला.
ए अगं अरे बापरे,
काय अगं काय होतंय?
तुमच्या लेकाला समजून सांगा आता का मी पेटून घेईन. मला लांबवा लांबवा लांबवा, पेटून घेईन.
अजिबात नाही. कशाला काही नाटक करीता?
मला नका लांबवा, त्यांना सांगा मला हात नाही लावायचं.
अजिबात नाही तसलं नाटक करायचं नाही.
लांबवा, मी पेटून घेईन. मला सोडा आता मला.
हो तिकडे. हो अगो बया,
मला मी सांगितलेलं आहे त्यांना मला हात लावायचा नाही अजिबात.
बास बास बा, नाटक करायचे नाही तर.
मी काय नाही नाटक करत, तुमच्या लेकाला समजून सांगा. हे बघा, मला हात लावला ना का मी कापूनच घेईन आता. आता मी कापून घेईन.
अगं कसं करता हे न कर.
लांब लांब, अजिबात मला हात नाही लावायचा.
बस आवाज बंद कर. तो नवरा आहे सोन्यासारखा नवरा आहे ते भेटल्याला.
बरं झालं मी सांगितलेलं आहे त्यांना मला हात लावायचा नाही अजिबात. तुम्ही मागवा म्हणते मी तुम्हाला, लवकर मागवा तुम्ही.
हा हा बर बर, तो माफी मागत आहे.
चुकलं बाई माझं, चुकलं. हा चुकलं, माफी मागतो तुझी.
मग का मला हात लावायला येतं सारखं?
नाही चुकलं माझं, माझं चुकलं.
मला हात लावायला यायचं नाही तुम्ही अजिबात. मी ना मला कापून घेईन, शिस्तीत सांगते तुम्हाला. मला हात माग घ्या, हात माग घ्या तुम्ही, हात माग घ्या बरं का.
इकडे इकडे दे, दे इकडे दे.
बाबा आता चलून द्या.
ए दारू उघड, दारू उघड ना. अगं दारू उघड, दारू उघड म्हणतोय तुला तर.
बरं आहे आता, बरं झालं, चांगला पटका वाढ तिकडं.
ए अगं उघड ना दार.
अरे उघड ना यार, काय चाललंय बघ की बाबा, काय करेल आज उद्या गाड्याला काय का रे बाबा, नको नको केलं बाबा ह्यांनी आपल्याला.
मी उघडत नसते म्हणलं ना. नाही नाही उघडत, नाही उघडत.
हे महादेव महाराजा यांना काय. अरे जाऊन दे नका का उघडी ना, चल आपण ती दोन माणसं आणू मंद असती, चल राहून दे तिला, चल चल.
ए
अहो काय भानगडे? हा किती ते पोरगी जीव घेते, अफाटपणा करती, एवढं काय लावा नाटकं पाहिजे? ज्या टायमाला त्या टायमाला चांगली चांगली म्हणले पोरगीनं आमच्या गळ्यात घातली तसली. हा इतकं नखरं असतात काय पोरीच्या अंगी? 36 नखरं तिच्या अंगी. इळा लावी ती नरड्याला, हा डबड घेती, राखेल घेती, पिटून घेती, एवढे नाटकं खायला पाहिजे. आणि चांगलं म्हणतो मी सांगितलं, हे उद्या वाढीला काय
कोणाचं घरात कोणाचं ऐकत नाही,
बघा. हा तिने बरं जाऊ द्या,
दरवाजा लावून बसली आता. उद्या आता काय केलं तर काय काय करायचं?
सास सासरे गौऱ्यात गेले ना काय कर, पण नवऱ्याचं ऐकत नाही म्हणले ती बाई माणूसची म्हणावं काय तसली सून.
उद्या तिच्या जीवाचं काय व्हायचं, आमच्यावर यायचं. अहो ना ना, 6 महिने झालं त्या पोरीनं नीट मला बोलली का काय? अजिबात नाही. लोक तोंडात शेण घालतील ना आमच्या उद्या काय झालेस.
ऐका बघा काय सांगते ती.
बघा पटतंय का तुम्हाला?
हा नवऱ्याचा विचार करीना म्हणल्या तिसऱ्या माणसाचा का विचार करायची पोरगी.
चला दाखवा आम्हाला.
हा चला बघा तिथं घरात गेम बी चालू करेन काय उद्या.
चला लवकर, ती काय घरात काय करून बस करीन येईन, आमचे उद्योग येईन. चला
अहो जनभर सुद्धा ऐकत नाही म्हणल्या नवऱ्याला मुजी ना.
तुमचं ऐकत नसेल पण ती चहा करून पित असेल, तुम्हाला तरी काय माहिती घरात
घरात इतके वेळ झालं आणि नाही नाही राखेलचा डबा घेऊन आणि ती इळ्याला गळ्याला इळा लावून चहा करीन का ती ना?
अहो
अशी नव्हती ती.
कशी नाही ना ना.
अहो काय तुम्ही पटवून देता. हा बरं तिचं बी ऐका तुम्ही काय म्हणते ती.
चला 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 चला.
ऐकलं तिचं ऐकू द्या की.
हा तिचं बी ऐका काय सासर वाचाय तिला. चला बघा कशाला नाटक पाहिजे एवढी.
लय नाटकी नाना ती, काय सांगायचे.
अय पुरी, अय बाहेर ये, ये लवकर, नाही तर आतमध्ये येईन.
आले.
चल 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 बाहेर चल, इथे ये. काय पुरी, ही काय म्हणते ते खरं आहे का?
नाही
6 महिने झालं आम्ही हीच ऐकत होत.
नाही काय खरं
तुला काय त्रास आहे का इथं?
नाही, काय नाही.
त्रास नाही, मग हे लोक का बोंबलं ते येऊन तिथं आमच्यापाशी? तर साईडला चल बरं तू. अरे बाळा, काय प्रॉब्लेम आहे? काय म्हणते ती लोक? काय त्रास आहे सांग आम्हाला पण.
काका तुम्ही ज्या पोराबरोबर लग्न लावून दिलं ना त्याला गुप्त रोग आहे.
काय बोलती तू? अरे चांगले माळकरी माणसं आहेत ते, कसलं घर बघून दिलंय तुला आम्ही, आणि असं काय बोलती तू?
ते मला नाही माहिती, पण मला कळलंय ते.
तुला तसा संशय आहे का?
हा
का खात्री आहे तुझी?
मला कळलंय ते.
अरे बाळा, त्याला तंबाखूचं सुद्धा व्यसन नाही, ते दारू पित नाही, चांगले सांस्कृतिक घराणं आहे ते, ते बघून दिलं आम्ही तुला. तू असं काय बोलती? चुपून दडपून ठेवायचं नाही, काय जे असेल ते खरं सांगायचं. सांगशील तू त्यांच्या देखता? चल.
मावशी, काय म्हणते आमची मुलगी?
हा, काय म्हणते, काय म्हणते बाई, काय सांगितलं?
ती म्हणती तुमच्या पोराला गुप्त रोग आहे.
काय येडी फिडी झाली काय? कुणी सांगितलं तुला असं? तो कुठं चेक केलं? सांग बरं मला, रिपोर्ट दे बरं. का म्हणून नाटकं करीती का अशी?
नाटक नाही,
याच्या गांड किलो तयार काढ थोडा या पुरीनी तर. अगं तुला कोण म्हणलं, काय म्हणलं? दाखव किती रिपोर्ट. कस काय का असं?
माझी मैत्रीण म्हणली लग्नात लग्नात मेहंदी काढायला आलती ती.
काय म्हणली?
वैशी.
हा
हा.
काय का रे देवा, असलं कसलं तिने अंड किलो तयार तयार केलं.
थांब थांब, नितीनला फोन लावतो. थांब थांब थांब, ते आणि बरोबर आणतात ते सगळ्याला.
हा काय कसं काढी ती नवालच.
हॅलो नितीन.
6 महिने झाले या गोष्टीला, मग तू आम्हाला सांगितलं का नाही इतक्या दिवस? तवाची तवाच नसतं का बघितलं मग?
कसं सांगू म्हणून नाही सांगितलं मी.
सांगायचं ना मग, आम्ही तुझ्या जवळची माणसं आहेत, तू आम्हाला नाही सांगायचं तर मग कोणाला? आज कसं सांगावंच लागलं की नाही तुला? तसं मग आधीच सांगायचं ना.
आधीच सांगितलं असतं तर आणखीन चांगलं झालं असतं.
चुकलं माझं.
वैशे उभा राहा.
काय झालं?
झाला घास कापून झाला?
नाही, चालू आहे आता, चालेल ना.
असाच करते तू मेहंदीचा धंदा? हा, त्या गोविंदच्या बायकोला काय सांगितलं?
का, काय झालं?
त्या गोविंदला गुप्त रोग आहे तू सांगितलं ना?
का, काय झालं? ते मला स्वप्नाने सांगितलं होतं.
स्वप्नाला कसं कोणी सांगितलं?
ते नाही माहिती, तो तिच्यावर प्रेम करतात एवढंच माहिती आहे. आणि तो म्हटला की हाय.
पोरी बी आहे ना, गाडी बी आहे ना, वैताग आलाय मला एकटीला. लवकर आले का उशिरा ते कळाना. यायला पोरी यायची ते अवलाद कशाला आली इकडं?
ए काव्या, ऐक ना.
बोला.
तुला ती एकदा नाही, दोनदा नाही, चार वेळा झाले पर्पज करून.
आणि मी तुला चार वेळा काय सांगितलंय?
अरे भले तू नाही म्हणती, पण माझा खरंच लय जीव आहे.
तुझ्या डोक्यात फरक पडलाय का रे जरा?
अरे तू एकदा हा तर म्हण.
आपण का म्हणू?
काय माणसासारखा माणूस आहे राव मी, एवढा धंदा करतो, काय कमी आहे मला सांग बरं.
काय आहे तुझ्यात?
काय कमी काय आहे मला सांग.
सगळीच कमी आहे तुझ्यात.
काय कमी?
कुपोषित, खायला प्यायला नाही तुला तो असा वाटतो. अरे तू बघ, मी बघ, तू विचारतो तरी कस?
काय खरंच राव, किती स्वप्न रंगवल्यात मी.
हे बघ, मी बी लय स्वप्न रंगावलं, पण ते इकडं ऐकून घेशील का?
माझ्यासोबत ना काय
इकडं नाही व्यर्थ घालायची मला.
माझ्यासोबत काय व्यर्थ जाणार तुझं? तू फक्त हा म्हण, मी सगळे सेटिंग लावलेले. काय झालं ना, मला लग्न तुझ्यासोबत करायचंय.
अरे पण मी नाही म्हणते ना, नाही म्हणते ना लग्न करायला. चल निघ, चल निघ, निघ तू, निघ निघ निघ.
अरे पण
डोक्याचा भाजी बाजार करू नको. एकट्यात इज्जत काढली ना, चार चौघात इज्जत काढीन तुझी, कळालं ना तुला? स्टार्टर मारायचा आणि सनाट निघायचं. परत जर आजूबाजूला फिरकला तू आहे आणि मी आहे. चल निघ.
तुला नको लय पक पक करू, तुला बघून घेतो मी.
असं देऊ का एक ठेवून देऊ अजून?
नाही, तुला बघून घेतो,
हा चल निघ, चल.
बघणार तुझा.
अरे हाड.
हे बावळाट भंगार उगा डोक्यात जायची कामं करतोय. काय आहे ना यांना काय रोग आलाय काय माहिती आज.
अरे काय बावाटे, एखाद्याच फार संसार उद्ध्वस्त करायला लागली का तू? चल तिकडे काय चाललंय माहिती का?
अहो पण ऐकून तर घ्या.
काय भानगडे कोणी?
ही काय मी देवले पोरगी,
होय काय आहे पोरे? का ग कळचिट्या कळ लावी ती?
ही दुसऱ्यांच्या असेच संसार मुळेच असणारे असलं काय सांगू.
होय कशामुळे तेवढं केलं सांग ना.
ऐक ना हो मामा, हिने ना लग्नाआधी त्यांनी लग्नाची मागणी घातली होती आणि हिला नाही पटलं म्हणून हिने काय कानसाठी हाणली होती.
हं हं काय भानगडे? हा
तिनं मला मारलं होतं.
तिने मारलं त्या टायमाला तो काय मग पार मारला होता काय ना आता जागा झाला? हा कवाच काढीत असताना पुढे बी मांडिता काय?
माफी माग आमची सगळ्यांची.
अरे असं काही सांगून कशाला एखाद्याचा प्रपंच मोडतो?
तुला मान, तुला मान, माफी माग भाडगाव, माफी माग सगळ्यांची.
लोकांचं वाटोळ कराय काय? का का काय कळचिटे दुसऱ्याच वाटोळ करते कळ लावून? काय सॉरी? चल हाल ए होय त्याला बाजूला घेऊन इथं नजर सुद्धा आले नाही पाहिजे आमच्या समोर सुद्धा. लगेच ला बाजूला काढ त्यांना. काय गरज आहे वाटोळ करायची?
आता चुकलं माझं, मला माफ करा. मी परत नाही कुणाचं ऐकून काय करणार, मला माफ करा.
परत आता असं आम्हाला ऐकू आलं नाही पाहिजे.
नाही येणार.
हा, कुणाचं ऐकून काय परत हे असं बोलतं झालं तर उद्योग करू नको. रॉकेल घे, निळा घे, असलं आम्हाला परत ऐकायला नाही आलं पाहिजे.
नाही, काय नाही करणार आता.
हा, चांगली माणसं आहेत, आम्ही चांगली माणसं बघून तुझं लग्न जमावलंय, मध्यस्थी केली.
चल चिया पाणी कर त्यांना मग.
हा.
कर मग उठ.
आणा इथंच आणा.
हा.
बरं मग बसा.